Tisara Dola.
नमस्कार, Tisara Dola News मध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
ल वी तथा बाळासाहेब गलगले फाउंडेशनकडून विविध क्षेत्रातील मान्यवरांना कैलासवासी बाळासाहेब गलगले सेवा पुरस्काराने सन्मानित करण्यात आल्याची माहिती गलगले यांचे नातू आणि फाउंडेशनचे अध्यक्ष सुहास कुलकर्णी यांनी दिली. कैलासवासी बाळासाहेब गलगले यांच्या दहाव्या स्मृती दिनानिमित्त येत्या दोन सप्टेंबर रोजी टिळक स्मारक मंदिर सांगली येथे हा पुरस्कार सोहळा संपन्न होणार आहे. यामध्ये मनोहरभाई सारडा यांना धर्मरक्षक पुरस्कार, वीर कुदळे यांना नगरसेवक पुरस्कार, प्रकाश कांबळे यांना वृत्तपत्र सेवा पुरस्कार, रावसाहेब पाटील यांना सहकार सेवा पुरस्कार, माणिकाताई परांजपे यांना क्रीडा सेवा पुरस्कार, अनंतकुमार साळुंखे यांना शाहिरी सेवा पुरस्कार आणि सतीश दुधाळ यांना विशेष पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. पालकमंत्री सुरेश खाडे, आमदार सुधीर गाडगीळ, सदाभाऊ खोत, गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थितीत पुरस्कार प्रदान केले जाणार आहेत. तरी बाळासाहेब गलगले प्रेमींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहनही फाउंडेशनचे अध्यक्ष सुहास कुलकर्णी यांनी केले आहे. यावेळी अरुण गडचे, श्रीकांत शिंदे, रवींद्र वादवणे, शाहीर नामदेव अलासे, सुभाष खराडे आदी उपस्थित होते.
माजी उपनगराध्यक्ष कैलासवासी लवी तथा बाळासाहेब गलगले यांच्या स्मृतिप्रित्यर्थ प्रतिवर्षी दिला जाणाऱ्या बाळासाहेब गलगले सेवा पुरस्काराचे हे सोळावे वर्ष असून यावर्षी दिनांक दोन सप्टेंबर रोजी हा कार्यक्रम टिळक स्मारक मंदिर येथे संध्याकाळी पाच वाजता आपल्या जिल्ह्याचे माननीय पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, आपल्या सांगली विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय सुधीरदादा गाडगीळ, विधान परिषद सदस्य आणि माजी मंत्री सदाभाऊ खोत, तसेच विधान परिषद सदस्य गोपीचंदजी पडळकर यांच्या शुभ हस्ते या पुरस्कारांचं वितरण होणार आहे. या वर्षीच्या पुरस्कारांसाठी धर्मरक्षक म्हणून मनोहरभाई सारडा यांची आपण निवड केलेली आहे. नगरसेवक पुरस्कारासाठी आष्ट्याचे नगरसेवक माजी नगरसेवक वीर कुदळे, वृत्तपत्र सेवेसाठी दैनिक सामनाचे वार्ताहर प्रकाश कांबळे, सहकार क्षेत्रासाठी कर्मवीर भाऊराव पाटील पतसंस्थेचे चेअरमन रावसाहेब पाटील, क्रीडा सेवेसाठी बॅडमिंटनचे राष्ट्रीय खेळाडू माणिकताई परांजपे, शाहिरी सेवा सेवेसाठी शाहीर आनंदकुमार साळुंखे आणि विशेष म्हणून नदी घाट स्वच्छता करणारे सतीश दुधाळ या सर्वांची या पुरस्कारासाठी निवड केलेली आहे. मी सांगलीकर जनतेला सर्वांना आवाहन करतो की या कार्यक्रमासाठी आपण बहुसंख्येने उपस्थित राहावे आणि आम्हाला सहकार्य करावे अशी विनंती आहे.